नायलॉन मांजामुळे पक्ष्यांचे जीवन धोक्यात, मांजात अडकली घार. नायलॉन मांजावर बंदी असतानाही मांजा मोठ्या उत्साहात वापर. मिरज शहरातल्या बक्कर कसाब मशिदीच्या शेजारी असलेल्या नारळाच्या झाडावर नायलॉन मांजामध्ये घार अडकली होती. या ठिकाणी काही नागरिकांना दिसल्यानंतर त्यांनी मिरज अग्निशमन विभाग तसेच प्राणी मित्र अशोक लकडे यांना माहिती दिली. सुमारे तीस ते पस्तीस फूट उंचीवर ही घार असल्याने बचाव कार्याला मोठा अडथळा निर्माण होत होता. प्राणीमित्र अशोक लकडे, सर्पमित्र किशोर मामा, अग्निशमन दल वाहन चालक शशिकांत चव्हाण, फायरमॅन रोहित निकम, बाळासाहेब पुणेकर यांनी अथक प्रयत्न करून या घारीची अखेर नायलॉन मांजामधून सुखरूप सुटका करून जीवनदान दिले. नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असून प्रशासनाकडून नायलॉन मांजावर अजूनपर्यंत कारवाई होत नसल्याचे दिसून येत आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन जोरदार कारवाई सुरू करण्यात यावी, अशी मागणी प्राणी मित्र अशोक लकडे यांनी केली आहे.
थांबा जरा.
नीचे से लाओ, नीचे से लाओ.
अरे दोन मिनिट पहिला धा- धागे काढे.
वय वय, तुम्हाला बरोबर आहे तो.
हे बघ, येते, येते. थांबा जरा. हे काढा हे. हो.
अण्णा, एक इतना इतना कट मारा त्याला, इतना कट मारा जॉईन.
एक मिनिट थांबा जरा. थांबा, एक एक- एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
नाही नाही काही.
नहीं ली जाती उन्हें. हो, ते घेऊन जाता.
काय करायचं?
मोबाईल अडकतो. अहो, मी दहा चिला पाहिलेलो एक टाइम. दहा होती माझ्याकडे, दहा एक. काय इधर लाव.
आज सकाळी मला अभिषेक पाटील यांनी फोन केला की बक्कर मशीदजवळ एक घार अडकलेली आहे. घार अडकले असता मी फायर फायटरला फोन केला. त्या त्यानंतर हे सगळे पूर्ण टीम इथं आले, हजर झाले. पण ते उंचीवर असल्यामुळं आम्हाला जमलं नाही काढायला. मग आमचे सर्व मित्र जे आहेत, किशोर मामा, हे यशवंतनगर माजळवरून आले आणि ती घार रिलीज करून आमच्या हातात दिलेली आहे. यांचं अभिनंदन आणि हार्दिक आभार यांचं. नायलॉन मांजावर बंदी असताना सुद्धा मिरज सांगलीमध्ये अवैधरित्या मांजा विकल्या जात आहे. ह्याच्यावर बंदी आलेल्या असताना सुद्धा हे विकलं जात आहे. ह्याच्यावर कुठंतरी अंकुश यावं व पोलीस स्टेशन आणि शासकीय अधिकारी यांनी त्याच्यावर केस करावे. आम्ही आता या मागच्या महिन्यात दोन केसेस केलेले आहेत. आत्ता इथं गुरुवार पेठेत पण आता मांजा विकतात, मंगळवार पेठेमध्ये विकतात. आम्ही त्यांना दाखवून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची विनंती आहे.